आज आपण shalini daughter या यूट्यूब चॅनलमध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अन्नपूर्णेचा उत्पत्तीचा दिवस असतो. ह्या दिवशी अन्नपूर्णेची पूजा केली जाते. तर आपल्या स्वयंपाक खोलीत स्वयंपाक कट्ट्यावर आपण हा स्थापना केलेली आहे. तर अतिशय छान मंगलमय वातावरणात मी करून घेतली पूजा आणि नैवेद्य तर बनवलाच. तर दुधातुपातील शिरा म्हणून मी हा नैवेद्य बनवला. तर तो कसा बनवला हा आता आपण बघायचा आहे. तर मी जास्तच आज तूप वापरलेलं आहे, अर्धा वाटी तूप वापरलेलं आहे आणि त्याच्यात एक वाटी रवा वापरलेला आहे. रवा आता आपण भाजून घ्यायचा आहे. अगदी मस्त भाजायचा रवा, सुगंध अगदी छान आला पाहिजे अशा प्रकारे रवा भाजायचा. त्यात एक चिमूट मी हळद घातली आणि एक चिमूट मीठ घातले. गोडाच्या पदार्थात मीठ थोडंसं घातले ना की चव खूप छान वाढते. आता उकळलेले पाणी मी घातले रव्यात. त्याच्यानंतर निम्मं दूध पण घातलेलं आहे, कारण दुधातुपातला शिरा आज आपल्याला नैवेद्यासाठी बनवायचा आहे. तर अगदी मस्त हलवून घ्यायचं, मऊसूद शिरा आपल्याला बनवायचा आहे. तर shalini daughter या यूट्यूब चॅनलला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. गोडाचा पदार्थ म्हणजे साखर आलीच आणि गोड कसं आवडतं याच्यावर साखर आहे. तर मी अर्धी वाटी घातले. थोडंसं मी वेलची पावडर घातलेली आहे वासासाठी. अगदी मस्त शिरा हलवून घ्यायचा. आता वरून फोडणी तर झालीच पाहिजे, तर तुपाची फोडणी देऊया आपण. त्याच्यात मी काजू घातलेत आणि मनुके पण घातलेत. तर अगदी छान फोडणी बसली ना की कोणताही पदार्थ अतिशय सुंदर होतो. आणि तुपाची फोडणी वरून एकदा शिऱ्यावर घातली की त्याची चव अप्रतिम होते. म्हणून आपण हे फोडणीतले सर्व काजू बदाम घालायचे. थोडीशी मी गार्निशिंगसाठी ठेवते आणि गार्निशिंगमध्ये ती मी वापरलेली आहे. तर अतिशय